हवं तर या मराकला विचारा, तोच घेऊन आला ना मला परत इथे, कायाने काकुळतीने म्हटलं. सर्वजण मराककडे पाहू लागले. त्याने आपल्या भाषेत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुणालाच काही कळेना. शेवटी लिंबूने बॅगेतून मोबाईल काढला शेवटी लिंबूने बॅगेतून मोबाईल काढला आणि चेतूचा फोटो दाखवून खाणाखुणा करून काया रानात त्याच्यासोबत होती का हे विचारलं. अखेर मराकच्या डोक्यात प्रकाश पडला आणि त्याने नकारार्थी मान हलवली. काया निराश झाली, पण तिचा स्वतःवर विश्वास होता. तिला भास झाला असेल किंवा ती झोपेत चालत गेली असेल या इतरांच्या मताशी ती सहमत नव्हती. पण कुणीच तिच्यावर विश्वास ठेवेना, प्रोफेसर वशिष्ठ सुद्धा. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ते पाहून मराक अगदी गंभीर स्वरात म्हणाला, सिमफूट, सिमफूट. हे सांगताना त्याच्या डोळ्यात इतकी दहशत होती की जणू त्याने भूतच पाहिलं असावं. सिमफूट आता हे काय नवीन? योगने विचारलं. मराक हातवारे करून समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण गारोंची अचीक भाषा इतकी वेगळी होती की कुणाला काहीच कळेना. तेव्हा प्रोफेसर वशिष्ठांनी हस्तक्षेप केला. सिमफूट खूप भयंकर प्रकार असतो पोरांनो. या रेन फॉरेस्टमधल्या जमातींची मान्यता आहे की हे सिमफूट भूत फक्त स्त्रियांनाच सतावतं, त्यांना भुरळ घालतं. त्या वेगळ्याच विश्वात निघून जातात. फारच कमी जणी जिवंत बचावतात. काया बेटा, तू नशीबवान होतीस म्हणून मराक वेळेवर पोचला. तुम्हाला कसं माहीत प्रोफेसर? तुम्हाला कळते का यांची अचीक भाषा? लिंबूने विचारलं. हो, कळते थोडीफार. मागच्या तीन वर्षांपासून आमचं इथे येण्याचं ठरत होतं. योग जुळून यायचा नाही, पण कधी आलाच तर कामी येईल म्हणून इथल्या स्थानिक भाषा शिकत होतो मी, वशिष्ठ म्हणाले. आणि तुमचा या सिमफूट वगैरेवर विश्वास आहे? अहो प्रोफेसर आहात ना तुम्ही? विजयने विचारलं. हो, जग फिरलोय मी, बरं वाईट सगळं बघितलंय. हे केस काही फक्त म्हातारपणामुळे पांढरे झालेले नाहीत. तुमचा मित्र सुद्धा प्रोफेसरच आहे ना, मग त्याचा नाही का भूताखेतांवर विश्वास? वशिष्ठांनी विजयचीच उलट तपासणी केली.
But I don't believe this professor, sorry to say, पण मला नक्की आठवतंय मी काय पाहिलं ते. तो काही सिमफूट वगैरे प्रकार नव्हता, काया निग्रहाने म्हणाली. बस झालं नॉनसेन्स. जर तो चेतू होता तर ते तिघं आसपासच कुठेतरी असतील. सूर्योदय झालाच आहे, तेव्हा आवरायला घ्या. लवकरात लवकर त्यांना शोधून वस्तीत परत जाऊ. अनिकेत चिंता करत असेल, लिंबूने वादविवादावर पडदा टाकत म्हटलं. भयंकर दंताळी असणाऱ्या आणि हिंडू फिरू शकणाऱ्या त्या सैतानी झाडाच्या दहशतीत आम्ही रात्र जागून काढली. पण पहाटे थोडा डोळा लागला. माझ्या मनगटी घड्याळात आठचा अलाराम वाजू लागला तसे तिघंही धडपडून उठलो. आवरून पुन्हा चालायला लागलो. आज सूर्यास्तापर्यंत गारो वस्तीत पोचायलाच हवं मित्रा. आणखी एक रात्र कालच्यासारखी उघड्यावर नाही काढू शकत आपण, राजेश म्हणाला. बरोबर म्हणालास रताळ्या. मला तर कधी एकदा भरपूर जेवण, झोपायला मऊ मऊ गादी आणि स्वच्छ टॉयलेट मिळतोय असं झालंय. रानात उघड्यावर जायची हिंमत नाही आता माझ्यात होलसेलमध्ये, दोनदा हल्ला झाल्याने टरकलेला सचिन म्हणाला. तुझ्या भावना समजू शकतो सचिन. खरंच खूप विचित्र होता तो जीव. साला झाड आहे की प्राणी आहे काही कळत नाही, राजेशने दुजोरा दिला. सध्या तरी आपण त्याला वृक्ष राक्षस म्हणू. दहा बारा फूट उंची, मोठी पानं आणि विचित्र फुलासारखं डोकं. स्थिर उभा असेल तर झाडच असल्याचा भास होतो. एकटा दुकटा कोणी असताना हल्ला करतो. त्याला भयंकर दात आहेत एवढीच माहिती या घडीला आपल्याकडे आहे. पण तो तसा एकटाच आहे की या जंगलात आणखी वृक्ष राक्षस वावरत आहेत याबद्दल खात्रीशीरपणे कळत नाही तोपर्यंत अत्यंत सावध राहावं लागेल आपल्याला, मी सचिनकडे पाहत म्हटलं. मी सावधच असतो रे नेहमी, पण अवघडलेल्या पोझिशनमध्ये असताना पटकन कोणी झडप घालेल तर कसं लढणार होलसेलमध्ये, सचिनने बाजू मांडली. ठीक आहे, जे झालं ते झालं. तरी कालच्यापेक्षा आज आपली अवस्था बरी आहे. तेव्हा पटापट पाय उचला. जास्त कुठे थांबायचं नाही. थांबलोच तर पाच मिनिटांपेक्षा अधिक वेळ वाया घालवायचा नाही. ओढ्यापासून दूर जायचं नाही. वरचे शोधत असतील तर ओढ्याच्या मार्गानेच खाली येतील. त्यांची आपली गाठभेट होईल. सर्व नीट पार पडलं तर आज रात्री खरंच गादीवर झोपशील तू सचिन, मी उत्साह वाढवण्यासाठी म्हटलं. काय उपयोग, शेवटी झोपणार त्या बांबूच्या शाळेतच ना. जिंदगीची वाट लावून ठेवली तुम्ही होलसेलमध्ये, सचिन उगाचच कुरकुरला.
आम्ही मजल दरमजल करत निघालो. आजही सोसाट्याचा वारा आणि फुफाट्याचा पाऊस सोबतीला होता. आमच्याकडे छत्री, रेनकोट वगैरे काही नव्हतं. पुन्हा जंगलच मदतीला धावून आलं. एका झाडाची अळूसारखी मोठमोठी पानं काढून छत्रीवजा रेनकोट बनवला. अंग भिजत असलं तरी डोकं कोरडं राहत होतं. प्रत्येक वेळी ओढ्याच्या बाजूने वाट होतीच असं नाही. कधी कधी झाडं झुडपं थेट ओढ्यावर ओणवलेली असायची. अशा वेळी मोठा वळसा घेऊन जावं लागे. वेळ आणि ऊर्जा दोन्ही अधिक खर्ची पडायची. तीच गत वरून खाली येणाऱ्यांची होती. उतरण्यापेक्षा चढणं अधिक कठीण असतं. त्यामुळे त्यांना कदाचित आमच्या इतकी ऊर्जा लावावी लागत नसेल. शिवाय त्यांच्याकडे मुबलक पाणी आणि अन्नसाठा होता. पण प्रोफेसर वशिष्ठ सोबत असल्याने वेगावर मर्यादा येत होती. सारखं थांबावं लागत होतं. नाहीतर एव्हाना मराक आमच्यापर्यंत पोचलाही असता. शेवटी त्यांना तो निर्णय घ्यावा लागला जो खूप आधीच घेतला पाहिजे होता. प्रोफेसर वशिष्ठ, काया आणि त्यांच्या सोबतीला योग यांनी कॅम्पमध्येच थांबावं. मराक, लिंबाजी आणि विजय आम्हाला शोधत खाली येतील असं ठरलं. त्यांनी निघण्यापूर्वी भरपूर स्वच्छ पाणी, अन्नपदार्थ आणि आवश्यक औषधं घेतली. आमच्यापैकी कुणी जखमी असेल तर त्यांची गरज पडली असती. आता त्या तिघांकडे कॅम्पिंगचं अवजड सामान नव्हतं. ते झोप घेऊन ताजेतवाने झालेले. मराकला रानातील वाटा चोरवाटा ठाऊक होत्या. त्यांचा वेग कालच्यापेक्षा तिप्पट वाढला. दोन अडीच तास पायपीट केली की श्वास घेण्यापुरते काही मिनिटं थांबत. ओढ्याजवळ आसपासच्या रानात मानवी खुणा शोधत. मग पुन्हा पायपीट. आमचंही तेच चाललं होतं. दुपार टळून गेली. पावसाचा जोर कायम होता. काही रानटी फळं सोडली तर पोटात काहीच नव्हतं. आम्ही दहा बारा मैल तरी वर चढून आलो असू असा राजेशचा अंदाज होता. वरचेही आम्हाला शोधत असतील तर एव्हाना इतकेच खाली पोचायला हवे होते. आज रात्रीपर्यंतही वस्तीजवळ पोचलो नाही तर काय? पुन्हा रात्रीचा निवारा तयार करा, ओल्या लाकडांपासून शेकोटी पेटवण्याचा आटापिटा करा, रानभर भटकून खायला शोधा, हीच कामं पुन्हा करावी लागणार होती. पण तेवढं करण्यासाठी अंगात ताकद हवी ना. सर्व ऊर्जा आजच्या तंगडतोडीतच खर्च झालेली. दिवसाचा शेवटचा टप्पा पार पाडण्याआधी एका ठिकाणी टेकून विश्राम करत होतो. मघाशी खाण्यालायक मशरूम शोधताना एक बारा फूट काळा नागच फुस करत बाहेर पडला. फणा काढून आमच्यासमोर उभा राहिला. त्याचा सचिनने इतका धसका घेतला की तो आता कातळावर बसलेला असतानाही पाय वर ओढून मांडी घालून बसलेला.
आम्ही ओढ्याचा मार्ग सोडला नव्हता, त्यामुळे भरकटण्याची शक्यताच नव्हती. मग अजूनही आम्हाला शोधण्यासाठी कुणीच कसं आलं नाही? देव न करो, पण त्यांच्यामधील कुणासोबत काही बरं वाईट तर झालं नसेल? राजेशने शंका बोलून दाखवली. कसलं बरं वाईट रताळ्या, त्यांच्याकडे सर्व आहे. वस्तीपासून जवळ आहेत ते. आपण वाहून गेलो, मेलो, आता शोधून काय फायदा म्हणून गुपचूप सूप पीत बसले असतील बांबूच्या मचाणावर. एक दोन दिवस वाट बघतील आणि जातील निघून मुंबईला होलसेलमध्ये. सचिनने राग बाहेर काढला. तू एकटा जरी वाहून गेला असतास ना तरी तुला शोधल्याशिवाय आम्ही थांबलो नसतो. आता तर आपण तिघं आहोत. ते नक्कीच आपल्यापर्यंत पोचण्याच्या प्रयत्नात असतील. मी आशावाद व्यक्त केला. त्याचवेळी ओढ्यापलीकडे जबरदस्त सळसळ उठली. जणू जंगली हत्तीच धावत येत असावा. आम्ही दचकून उभे राहिलो. थोड्याच वेळात दाट झुडपाच्या फांद्या हातातील कोयतीने छाटत मराक, लिंबू आणि विजय पलीकडच्या काठावर पोचले. त्यांना पाहून इतका आनंद झाला जितका वास्को द गामाला भारताचा किनारा सापडल्यावरही झाला नसेल. पलीकडे त्यांनी आणि अलीकडे आम्ही एकमेकांना पाहून आनंदाने उड्या मारल्या. पण उत्साहाचा भर ओसरल्यावर पुन्हा समोर मोठं आव्हान असल्याचं लक्षात आलं. दुथडी भरून वाहणारा मधला ओढा पार कसा करायचा? मराक पुन्हा बांबूंचा साकव बांधण्याचं म्हणत होता, पण त्याने बांधलेल्या साकवावरून जाण्यापेक्षा मी ओढ्यात उडी मारून आत्महत्या करेन असं सचिनने जाहीर केल्यावर तो विषय बारगळला. ओढा पार करायचा नसेल तर जंगलाला अजून चार पाच मैलांचा वळसा घालावा लागला असता. अंगात तेवढी ताकद नव्हती. पण हुशार लिंबाजीने कायाच्या कॅम्पमध्ये सापडलेला मजबूत दोरखंड आणला होता. त्याचं एक टोक पलीकडच्या मजबूत झाडाला बांधून तो आमच्याकडे फेकायचा. आम्ही तो इथे कशाला तरी घट्ट बांधू, मग झीप लाईनसारखा ओढा पार करायचा. अशी प्रात्यक्षिकं ॲमेझॉनच्या जंगलात आधी केली होती. बरोबर तंत्र अवगत असेल तर हे काम फार कठीण नव्हतं. दोरीवरची पकड सुटून आम्ही पुन्हा ओढ्यात वाहून जाऊ नये म्हणून रानटी वेलींनी स्वतःसाठी हार्नेस तयार केला. तो दोरीत अडकवून पुढे जायचं ठरलं. आधी राजेशने ओढा सहज पार केला. मग सचिन खरडत कुंथत कसाबसा पलीकडे पोचला. त्याच्या वजनाने दोरा सैल झाला नाही याची खात्री केल्यावरच मी सावधरित्या पलीकडे गेलो. तसा सर्वांनी पुन्हा एकदा आनंदाने जल्लोष केला. एकमेकांना मिठ्या मारल्या. या भयानक अरण्यात अजूनही सर्व जिवंत होतो ही मोठी गोष्ट होती.
आम्ही पण दोन दिवसांपासून या ओल्या ओल्या रानात भटकतोय भेंडी. आतली चड्डी पण सुकत नाही, तेवढ्यात येऊन पाऊस पुन्हा भिजवून जातो. पंधरा सोळा मैल तरी नक्कीच पार केले असतील. काल वशिष्ठांना मागे ठेवलं, त्यांच्यासोबत काया आणि आपला योग आहे. मग आमचा वेग वाढला आणि तुमच्यापर्यंत पोचलो. विजयने माहिती पुरवली. तुमचं कौतुक सांगू नकोस भोपळ्या, निदान खाऊन पिऊन तरी टुणटुणीत आहेस ना. माझी बघा कशी वाट लागली आहे होलसेलमध्ये. झऱ्याचं पाणी प्यायलो, गुरासारख्या रानभाज्या खाल्ल्या, अंगावर ओले कपडे, आग पेटवता पेटवता अंगाच्या कुठल्या कुठल्या भागाला रग लागायची ते सांगू पण शकत नाही अशी गत होती. त्यात वृक्ष राक्षसाने हल्ला केला ते वेगळंच. नशीब त्याच्या पोटात गुद्दा मारून त्याला पळवलं, नाहीतर या दोन बिनअनुभवी पोरांची काही खैर नव्हती काल. सचिनने रंजक आत्मकथा ऐकवली. बाकीच्या भाकडकथा माहीत आहेत नॉनसेन्स, पण हे वृक्ष राक्षस काय प्रकरण आहे? लिंबाजीने संशयाने विचारलं. रानात एक विचित्र जीव वावरतोय मित्रांनो. प्राणी आहे की झाड आहे नक्की सांगता येत नाही. दिसतो झाडासारखा, पण त्याला पळता येतं आणि दात कसले भयंकर आहेत. काल सचिन दोन नंबरला गेला तेव्हा धरलंच होतं त्याने. राजेशने माहिती पुरवली. काय म्हणतोस भेंडी? म्हणजे या जंगलातील जीवघेण्या गोष्टींमध्ये आणखी एकाची भर पडली. काल रात्री आमच्या तंबूजवळ सुद्धा असाच काहीसा प्रकार घडला. काया अचानक उठून झोपेत चालत रानात निघून गेली. तिथे तिला चेतू दिसला असं म्हणत होती. अर्थात तिला भास झाला असणार किंवा स्वप्न पाहिलं असेल, पण मराक वेळीच पोचला म्हणून ठीक, नाहीतर या जंगलात तिचा सामना कुठल्या संकटाशी झाला असता याची कल्पनाच न केलेली बरी. विजय म्हणाला. काय, रात्री चेतू कायाला भेटला होता? काल माझ्या पोटात कळ उठायच्या आधी खरंच गायब झाला होता तो. तेवढ्यात भेटून आलास की काय तिला होलसेलमध्ये? सचिनने डोळे बारीक करत विचारलं. डोकं ठिकाणावर आहे का तुझं बधीर? जे आपल्यापासून पंधरा वीस मैल वर रानात कुठेतरी आहेत, तिथे जाऊन कायाला कसं भेटून येईन मी, ते पण दहा मिनिटात? मी रागावून विचारलं. पण गायब तर झाला होतास ना? सचिनने पुन्हा तोच राग आळवला. आपल्याला शोधत येणारे हे सगळेजण कुठे आसपास असतील तर रात्रीच्या वेळी नक्कीच त्यांनी शेकोटी पेटवली असेल. दिवसा या जंगलात वीस पंचवीस फुटांच्या पुढे हिरवळीमुळे काही दिसत नाही, पण रात्री शेकोटीचा जाळ दुरूनही दिसेल पण रात्री शेकोटीचा जाळ दुरूनही दिसेल म्हणून एखाद्या उंच झाडावर चढून टेहळणी करण्यासाठी गेला होता तो. मला सांगूनच गेला होता तसं, राजेशने उत्तर दिलं. सचिनचं समाधान झालं तरी त्याने हेका काही सोडला नाही. तो म्हणाला, मग मला सांगून जायला काय झालं? मी काय पाय धरून ठेवणार होतो त्याचे?
अरे ये बटाट्या, तुला सांगून जायला शुद्धीत हवास ना तू? ओली पॅन्ट शेकोटीजवळ वाळत घालून कमरेला रानकेळीची पानं गुंडाळून आदिम अवस्थेत घोरत पडला होतास तू बिनधास्त. तुला काय सांगून जायचं? मी चिडून म्हटलं. अखेर सचिनच्या सर्व शंका फिटल्या तरी तो पचकलाच. मग ठीक आहे, उगाचच कायाच्या पुढे पुढे कोणी करायचं नाही. जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह या नात्याने तिचं प्रॉडक्शन ही माझी ड्युटी आहे, लक्षात ठेवा. प्रॉडक्शन की प्रोटेक्शन? राजेशने हरकत घेतली. जाऊ दे रे नॉनसेन्स, कुठे बधीरच्या नादाला लागतो. माघारी जायचं प्लॅनिंग करूया चला. लिंबूने विषय आवरता घेतला. तेव्हाच मराकने हाताने लक्ष डोक्यावर वेधलं. सूर्यास्ताला वेळ असला तरी सूर्यप्रकाश तुटपुंजाच उरलेला आणि एक अवाढव्य ढग डोंगरमाथ्यावर पाय रोवून धमकावत उभा राहिलेला. ही ढगफुटीची लक्षणं होती. तसंही उद्या पहाटेशिवाय परतीचा प्रवास शक्यच नव्हतं. मराक आम्हाला ओढ्यापासून दूर घेऊन गेला. कुठल्याही क्षणी पावसाला सुरुवात झाली असती. मचाण बनवण्याइतका वेळच नव्हता. तेव्हा तो आम्हाला डोंगराजवळ घेऊन गेला. सरळसोट उभा कातळ, पण त्याला अनेक कपारी होत्या. जमिनीपासून पाच सहा फूट उंचावर अडीच तीन फूट लांबीचा एक बोगदा होता. आम्ही बसून आत गेलो. आत प्रशस्त जागा होती. वर डोंगरकडा असल्याने कितीही मोठा पाऊस झाला तरी पाणी आत आलं नसतं. हो, जमिनीतून उमाळे मात्र फुटत होते. एका काठीने सर्व कोपरे चाचपडून मराकने विषारी सर्प, अजगर वगैरे लपलेला नाही याची खात्री करून घेतली. आम्हाला तिथेच थांबायला सांगून स्वतः पुन्हा बाहेर गेला. आम्ही तोवर जागा साफसूफ करून घेतली. चुलीसाठी दगड रचले. अर्ध्या तासाने मराक खांद्यावर सरपणाची मोळी घेऊन परतला. लिंबूकडे लायटर होतं. आता आम्हाला आग पेटवण्यासाठी खटपट करण्याची गरज नव्हती. करायला काहीच नाही हे लक्षात आल्यावर मराक पुन्हा बाहेर गेला. बराच वेळ परतला नाही. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला होता. काळजी वाटू लागली, पण तो परतला. यावेळी दोन्ही हातात ताज्या पाण्यातले मोठमोठे झिंगे होते. ते पाहून सचिनच्या जिभेला पाणी सुटलं. तसं लिंबू विजयकडे सूपची पाकिटं होती, बिस्किटं सुद्धा होती, पण चुलीवर भाजलेली चिंगळं खाण्याची मजा औरच. मराकने रानकेळींची मोठमोठी पानंही कापून आणली होती. आज रात्री तोच आमचा बिछाना होता.
बाहेर सरींवर सरी कोसळत होत्या, पण गुहेत आम्ही कोरडे होतो. आजची रात्र सुखाने झोपता येईल असा अंदाज होता, पण निसर्गाच्या मनात काही वेगळंच होतं. आत्तापर्यंत सोसलेला वनवास पुरेसा नव्हता म्हणूनच की काय, अचानक कपारीत कुठूनसं पाणी येऊ लागलं. मशाली आणि टॉर्चच्या उजेडात बरंच शोधल्यावर एका खडकामागून धो धो लोंढाच वाहतोय असं दिसलं. आधी तिथून एक थेंबही गळत नव्हता. कदाचित बाहेरच्या मुसळधार पावसामुळे डोंगरावरून एखादा लहानसा झराच फुटला असेल आणि मग ही गळती सुरू झाली. लवकरच पाणी ढोपरापर्यंत आलं. शेकोटी केव्हाच विझली, पण त्याआधी प्रत्येकाने एक जळकं लाकूड हातात घेऊन मशाल बनवली. बाहेरच्या धोधो पावसात त्या किती वेळ टिकतील हा प्रश्नच होता. नशीब लिंबाजीकडे पॉवरफुल टॉर्च होता, बॅटरीवर चालणारा. त्याने सोबत एक्स्ट्रा बॅटरीज आणलेल्या, त्यामुळे प्रकाशाचा एकतरी स्रोत आमच्यासोबत कायम राहिला असता. गुहेत पाणी भरून बाहेर पडणं अवघड होण्याआधी आम्ही गुहा सोडली. अपेक्षेप्रमाणे मशाली दहा पावलांवरच विझल्या. टॉर्चच्या उजेडात मार्गक्रमण करू लागलो. पावसाच्या धारा सपासप तोंडावर बसायच्या. वाटेत चढ उतार असल्याने अधूनमधून कुणी ना कुणी कोसळायचा. अंधारात भरकटू नये म्हणून सगळे एकामागे एक साखळीत चाललो होतो. मराक आघाडीवर होता. डोक्यावर दाट वनराईचं छत्र असलं तरी पाऊस धारांचा वेग भारीच होता. मधूनच लखकन वीज चमकायची, पण गडगडाट ऐकू यायचा नाही. सुरुवातीचे आणि शेवटचे दिवस सोडले तर मधल्या पावसात विजा कोसळत नाहीत, मग इथे का लकाकतात हे एक कोडच होतं. आम्ही गुहेत असतानाही बाहेर विजा चमकताना मी पाहिल्या होत्या. मराक सारखा थांबून वर पाहायचा. या मुसळधार पावसात रात्र काढण्यासाठी तो कमी उंचीच्या ऐसपैस झाडाच्या शोधात होता. तो बोट दाखवेल तिथे मी टॉर्चचा प्रकाश फेकायचो. गुहेपासून बरंच दूर आल्यावर एका विस्तीर्ण झाडाकडे त्याने बोट दाखवलं. त्याच्या फांद्या जाडजूड आणि जमिनीला समांतर होत्या. जंगली जनावरांपासून दूर राहून आजची भयंकर रात्र काढण्यासाठी योग्य ठिकाण. मी टॉर्चचा उजेड वर फेकला आणि जे दिसलं ते पाहून मराकसोबत आम्हीही हादरून गेलो. त्या झाडावर तीन अज्ञात मृतदेह उलटे टांगलेले दिसले.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी Join बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.